आता अभिमानाने बोला माझी सोलापूर न्यूज चॅनेल सारथी युथ फाउंडेशन व रिलायन्स हॉस्पिटल कॅन्सर केअर सोलापूर यांच्या मार्फत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सारथी युथ फाउंडेशन व रिलायन्स हॉस्पिटल कॅन्सर केअर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने कामगार वसाहतीमधील महिलांसाठी सारथी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र विनायक नगर सोलापूर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे व कॅन्सर जनजागृतीचे आयोजन करण्यात आले सर्वसाधारण आरोग्य तपासणी व वा औषध वाटपसोबतच कॅन्सर जनजागृती करण्यात आली मुखाचा कर्करोग गर्भाशयाचा कर्करोग व स्थानांचा कर्करोगाची कारणे लक्षणे उपचार व प्रतिबंध याविषयी डॉक्टर गौतम राजा यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले सारथी युथ फाउंडेशनच्या वतीने तंबाखू व्यसनमुक्ती जनजागृती पोस्टर प्रदर्शन लावण्यात आले विडी कामगार वीट भट्टी कामगार लूम कामगार तसेच शिवणकाम शिकविणारे प्रशिक्षणार्थी यामध्ये सहभाग नोंदविला महिलांची उपस्थिती अधिक होती आरोग्य तपासणी शिबिरात डॉक्टर गौतम राजा डॉक्टर सौरभ अकलूजकर प्रशासक विजय अंकोलीकर सेल्स मॅनेजर सागर साळुंके महेश्वर निंबर्गी साधवणी डोंगरे काजल ताई यांनी रिलायन्स हॉस्पिटलच्या वतीने कामकाज पाहिले तर शिबिर यशस्वी करण्यासाठी सारथी युथ फाउंडेशनच्या वतीने सचिन रामचंद्र वाघमारे अश्विनी दलभंजन सलगर भाग्यश्री कोरडे तुकाराम चापुकस्वार भाग्यश्री चाबुक स्वार यानि परिश्रम सभी लोग मरे है क्योंकि उन लोगों का जिस इम्यूनिटी की बात कर रहे हैं, वो जो अभी बोला है वो मेरे को तो नहीं कर सकता। बट वही लोग मरा है जिनको इम्यूनिटी नहीं और तो जिसकी इम्यूनिटी अच्छा है वो लोग ठीक है ऐसे ही कैंसर भी है कैंसर इन्हीं लोगों में होता है इम्यूनिटी कम रहता है तो ये जो बीस परसेंट औरत लोग है वेंगे वेंगे तो कर, ना वो कौन है हमें नहीं पता ठीक है पर क्या है बीस उम्र से लेकर अस्सी उम्र तक और नब्बे उम्र तक ये कैंसर कभी भी आ